म्हणजे ते नसताना पण धरण व्हाय व्हायलंय, पुणे बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार, हे मी गेले अनेक वर्ष सांगतोय आणि त्याचंच हे चित्र आहे सगळं. गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाहीये. इथे नगरसेवक नाही, कोणी आमदार आता काही आता निवडणुका लागतील त्यावेळेला, पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण? प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय, महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आहे की नाही?
सर सुरू करूया.
बोला.
सर, काल तुम्ही अ, पूरग्रस्त भागांची भेट घेतली. एकंदरीत काय चित्र, नागरिकांचं काय म्हणणं आहे आणि काय?
मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी आहेत. म्हणजे मुळात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे सांगायला पाहिजे होतं की म्हणजे त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही, त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी प्रमाण होतं त्याचं. एवढं पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती. त्यात मुळामुठामध्ये झालेलं अनधिकृत बांधकाम आणि त्या पाण्या म्हणजे त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी, मी काल जाऊन आलो, अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्या संपूर्ण घरांची. आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे, कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाही आहे, कळलं का? गाड्या सगळ्या वाहून गेल्या त्यांच्या आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स देऊ शकत नाही. मग ही जर समजा या गोष्टींची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल, लोकांचं नुकसान झालं असेल, तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे. असं वाऱ्यावरती सोडून चालणार नाही.
सर, टाउन प्लॅनिंग बद्दल तुम्ही काल <clears throat> बोललात, फक्त एकता नगरचा किंवा परवा दिवशीचा विषय नाही.
काय मी खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला, पुणे बर्बाद व्हायला वेळ नाही लागणार, हे मी गेले अनेक वर्ष सांगतोय आणि त्याचंच हे चित्र आहे सगळं. त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो, पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते. किती गाड्या येत आहेत, किती स्कूटर्स येत आहेत, त्या पार्क कुठे होणार, लोक राहणार कुठे, लोक बाहेर कसे पड काही बाबा तिथे काही किती काय आहे टाउन प्लॅनिंगला एका काही काय म्हणू आपण त्याला, काही हजार लोकांसाठी, काही लाख लोकांसाठी, लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही ज्या उपाययोजना कराव्या लागतात. म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं, कॉलेज असावं लागतं, शाळा असावी लागते, बागा असाव्या लागतात. हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंगमध्ये येतात. आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही. दिसली जमीन की वीक, कळलं का? एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे. आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स, या सगळ्या नेक्ससमधनं या सगळ्या गोष्टींचा बर्बाद होत जाणारी शहरं.
हे थांबत नाहीये. म्हणजे आज पुण्यासारखं शहर जर समजा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाहीये, ते पाच पाच शहरं झाली आहेत त्याची. म्हणजे मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झालं त्यावेळेला मला असं वाटतं की एक वेगळी मुंबई झाली आहे. पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत, हे अद्भुत आहे, विचित्र आहे. कुठपर्यंत शहर पसरत आहे आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे की हे जे सगळं आता मेस झाला, गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेत नाहीये. इथे नगरसेवक नाही, कोणी आमदार आता काही आता निवडणुका लागतील त्यावेळेला, पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण? म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी? आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे. त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे. आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे, रिडेव्हलपमेंटचा विषय, त्यांच्याशी बोला तरी तुम्ही. म्हणजे या राज्यामध्ये येणारे, बाहेरच्या राज्यांमधून येणारी जी लोक आहेत त्यांना फुकट घरं देताय तुम्ही, आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते भिका मागतायत. याला काही सरकार चालवणं म्हणतात का? नाही, आत्ताच माझ्याकडे एक मुलगा आता काहीतरी त्या आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला होता, मेडिसिनच्या संदर्भामध्ये ऍडमिशन. बाहेरच्या राज्यामधनं मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होतात, आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागतायत. राज्य म्हणून कोणाचं लक्ष आहे की नाही? प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय, महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आहे की नाही? आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये समजा झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली, बदा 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 लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत बाहेरच्या राज्यातली फुकट, आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे वगैरे, ते वाऱ्यावर पडलेत, जे या राज्याचे मालक आहेत. मला असं वाटतं आता मी मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल, त्या बैठकीमध्ये काय होईल हे मी तुम्हाला येऊन आल्यानंतर सांगेनच, किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना तुम्हाला समजेलच.
आता तुम्ही
सगळा विचका आहे.
यातला फ्लड लाईन्सचा एक मुद्दा आहे. फ्लड लाईन्सची पुन्हा नव्याने आखणी करावी, कारण ज्या पद्धतीने बांधकामं झालेली आहे, ज्या पद्धतीने फ्लो येतोय, अनेकांचा असा दावा आहे की जेवढ्या प्रमाणात पाणी सोडल्यानंतर म्हणजे इथपर्यंत पाणी येतच नव्हतं यापूर्वी.
मला असं वाटतं मी आपण ना ज्या गोष्टी बोलतो ना, हे रॉकेट सायन्स नाही आहे.
हे अत्यंत सहज शक्य होणारी गोष्ट आहे ही. पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे, हे बघा पाऊस हा पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाही आहे, पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्यावेळेला गेट्स ओपन होतात, ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही, या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल? आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत, एक तर पुण्याचेच आहेत, बरोबर ना? म्हणजे ते नसताना पण धरण व्हाय-, वाहलंय, एवढं पाणी पडलं. आता मला असं वाटतं की त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालायला नको का? हे काही जगात पहिलं एकमेव शहर नाही आहे की ज्याच्यामधून नदी जाते. जगात अशी सगळीच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते. मग ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी? इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे.
तर दुसरा एक
च्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहेत ते अ, बालभारतीने वापरले गेले, त्याच्यावरून अ, सध्या वाद सुरू आहे आणि मराठी मनसे मराठीचा मुद्दा घेऊन जाते आणि मराठीच्या पुस्तकात इंग्लिशचे शब्द यायला लागले.
मी मला बघू मला बघू देत, मग नंतर सांगेन मी तुम्हाला.
वन्स मोर.
तर दुसरं असं, पवारांनी म्हटलं की महाराष्ट्राचं मणिपूर होऊ शकतं, म- विशेष करून मराठवाड्यात जो जातीयवाद वाढलाय, मराठा वर्सेस ओबीसी, तर त्यांचं हे भाष्य आणि तुम्ही या- यापूर्वी पवारांवर जे तुम्ही भाष्य केलेलं आहे एकूण पवारांच्या राजकारणावर, तुम्ही कसं बघताय सगळं?
साहेब, एक संभाजीनगर मधली जी घटना
तर मी हे पहिलं एकतर स्टेटमेंट काही वाचलेलं नाही. मी कधी केलं त्यांनी?
हा, काल केलं, काल केलं.
काल केलेल्या एका कार्यक्रमामध्ये
काल केलं. श-, पवार साहेबांनी हातभार लावू नये या गोष्टीला फक्त, बाकी काही नाही.
आणि एक एक गंभीर घटना संभाजीनगरमध्ये घडली. त्याच्यामध्ये एका मुली म्हणजे आंतरजातीय विवाह किंवा असा विवाह केल्यामुळे त्या मुलीच्या नवऱ्याला त्या मुलीच्या आई भावाने आणि यांनी मारलं. म्हणजे याला ऑनर किलिंग आता म्हणायचं की नाही माहिती नाही, पण अशा इतका प्रकार आजही आपण त्याच त्याचे म्हणजे याच्यावर.
मी मला असं वाटतं मी मगाशी या विषयावरती बोललो तुम्हाला. आपल्याकडे या बारीक सारीक सारीक गोष्टी ज्या आहेत ना, मी मगा मगाशी काय म्हटलं तुम्हाला, खालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची भीती नाही तोपर्यंत अशा घटना ह्या घडत राहणार. आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधनं, असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्यावेळेला तुमचं काही भीती नावाची गोष्ट उरलेलीच नसते. म्हणजे मुंबईमध्ये अशी अनेक प्रकरणं झाली की जिकडे ब-, ब-, ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत. आता त्याच्यावरती जर समजा कारवाई होणार नसेल तर मी तुम्हाला आम-, ब-, ब-, खास करून परदेशातली गोष्ट सांगतो तुम्हाला. परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा, हात मारणं बिरणं लांबचं राहिलं, तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा.
म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात, म्हणजे पोलिसांवरती हात उगारण्यापर्यंत जर समजा लोकांची मदत जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसलोय आपण?
जाती जातींमधला द्वेष जो आहे, द्वेष जाती जातींमध्ये जो द्वेष
हा? नाही,
लव जिहाद, लव
पसरतोय,
अत्यंत अत्यंत
जिहाद
आता हे ते घडलंय.
अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही महाराष्ट्रात जे चालू आहे आता.
आरक्षणाचा
म्हणजे मी तुम्हाला सांगतो, मी माझ्या पुढे भाषणामध्ये मी हे विषय बोलीनच, कळलं का? पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण त्याला, मन कलु कलुषित करण्यात जी सुरू आहे, हे काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्रासाठी. त्या दिवशी मी त्या लहान लहान मुलींचे ते व्हिडिओ बघितले, अत्यंत दुर्दैवी. मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये राजकारण्यांनी या गोष्टींचा विचार केला पाहिजे. तुमच्यामधले काय मतभेद असतील, तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल, काय करायचं असेल ते करा, पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्राचं भविष्य हे काही चांगलं नाही.
या संदर्भात जरांगे लोकांची फसवणूक करतायत का?
सर, विशाल विशालगडावरचं जे काही अतिक्रमण काढलं गेलं, त्या विशालगडावरचं जे अतिक्रमण काढलं गेलं, त्यानंतर जो काही वाद सुरू झाला त्यावरून राजकारण पण होताना दिसतंय. काय नेमकं तुमची?
मी बोललो होतो की त्याच्यामध्ये या सर्व गडकिल्ल्यांवरची जी अनधिकृत बांधकामं आहेत ती पाडून टाका म्हणून.